नमस्कार, मी ज्ञानेश्वर म्हात्रे. आम्ही चाललो म्हैशाला. दोन दिवस याचं ब्लॉग टेकलं, <laughs> मागे पडलो. दोन दिवस ते कोकणातलं टेकलं, आता एक दिवस वेगळा टाकून तुम्ही सांगायला रोज त्यात टाकायला लागला. अजून जाम नवीन नवीन ब्लॉग मी करणार आहोत. इथून लेप हा का, इथून लेप मारायचं आहे. पण आज चालल्या म्हशाळी दम लागला असता आता माझे.
तुमच्याला वाडीचे राज लाल आता पडला असता.
आर्यन कसा वाटलं तुला? हा आर्यन तिथे बंद कर, बंद कर, पुरून लेप आहे.
बंद माणसा बघतात माल.
हे बघ, यो टर्न आहे इथं, ही नदी आहे बघ, भारी फिरा फिरायला आहे इथं. टर्न मरले बदलापूरचे पहिलेच आम्ही. आयुष आले फुल एक्सप्रेस उलटा उलटा करतो मला इकडे पराच्या भारी. ही बघ इकडे लोका
ते एके जागेवर सरकले.
पहिल्यांदा चालाला रस्ता चेक करतोच का.
योच आहे, मला माहिती आहे.
हा यो आर्यन तोच तोच बघा ना, जातो कुठे दुसरे तिकडे म्हशा बिशालाच्या पुरं निघातो.
मी येच रस्त्याचे
पहिल्या मुलगावला आम्ही पोहोचणार आहोत ना, उद्या म्हशाला जाऊ. आज नको, आज जरा मुलगावला,
आज मूळ गाव
आज मुलगाव सारूंच्या इकडे मस्तीला यांची खूप इच्छा आहे. इकडे बघ आर्यनचा काय झालं, इकडे बघता अरे पप्पा बघतो कोणी काय काठी चिरल्या गाठ उतारता आता. गाठ उतारता.
बाबा हो, एकदा खालती धावत निघलं ना थांबणार पण नाही तो.
हो ब्रेक नाही लागला डायरेक्ट.
कसं चालतंय
जाम धुल रे बाबा,
मी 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 वाच
मागचा ब्रेक कसा नाही लागणार ना दाबून.
आता मार पुढचा.
अरे मी आता उलटा बोललो.
अरे
वालिवली मध्ये आले आता आम्ही जरा थांबता जरा एक काम आहे आम्हाला, बघू आता मागे चिपापी येत.
सिरियस काम.
तर आता आम्ही थांबलो होतो मध्ये, तिथे दुकानात जरा काम होता, तर काम झालेलं आहे. आर्यन झाला ना काम, झाला काम.
हा
तर आता निघता आम्ही, निघल्या म्हणजे. आणि अरे बाबा यो मोबाईल <laughs> टेकू इथं बघा नदी आहे, जाम मोठी नदी आहे, अरबी समुद्र.
बाबा पाहिला कचरा पण
अरबी समुद्र या नदीला भेटत. ही जाम मोठी, या याच्या वर्षा कधी कधी पाणी जातं, मे महिन्यात उन्हाळ्यामध्ये जातं. सध्या काय कमी पाणी आहे ना, बघा जाम पाणी, काला पाणी. याने उरळ आता टेम्पो आलेले आता मोबाईल.
घेऊन चालतो.
आणि आर्यन बघा, आर्यन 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 काही टेन्शन मध्ये दिसत सध्या.
हो हो, मी तुम्ही पहिला चालले ना
पहिला चालला तिकडं मागे बघा, या टेम्पो मध्ये तो मागे चालले, तो तो पहिला चालला.
मग आज होती वाटत बिनजोड
शर्ती कुठे तरी होत्या, शर्ती होत्या.
पाडगावला.
माणगाव हो ना
गाडी
बाबा, जाम समोरच्या गाड्या गाड्या सुद्धा घुसायला चान्स नाही. आवरीत आज इथं कणाला गाड्या चालतात का माहिती. इकडे गाड्या एवढ्या नाही चालत म्हणून अशा कमी दिसतात, पण एवढ्या पण नाही चालत म्हणून.
गड्डा पण जाम झाला.
आयुष कौशानिसा ओव्हरटेक करायला बघतं, आता ओव्हरटेक केले पण नाही, कतीराचा गेला स्लो झाला.
झाली झाली झाली. अक्का किलो
बघ
जोराला थोडा.
आयुष जवशा आले तसे एकच संघ सरळच आहे ना, आणि मी त्या संघ सरळच आहे.
या बिल्डिंग मध्ये राखाल चल. वीस हजार ले, वीस हजार वीस हजार. तुझी व्हिडिओ करत व्हिडिओ काढतो बाबा.
बहुत जबरदस्त, यहाँ पे गाड़ी बहुत आ रही है आगे से. <laughs> तर थंडी लागायला सुरुवात झालेली आहे, कारण किती वाजल्यान रे?
गुजबुली या बी
सव्वा सहा वाजल्यान. सरळ ए कुठं आर्यन सर?
इकडचा मामा इकडं
हा सरळ इथून बदलापूर आहे. यो यो रस्ता बदलापूरला जातोय कात्रप गावला, आणि यो सरळच मस्याला बी योच रस्ता साडूनच्या इकडे पण योच रस्ता.
यो कात्र पण तकड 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 लो बाई बाई या मच्छावाल्या बसल्या मग. हे बघ
इकडं मच्छी आल्या विकत आहे बघ. आजचा व्लॉग ना तुम्हाला अख्खा यो गाडीवर भेटेल, <laughs> जास्ती आम्ही पुढे घेणार नाही, नंतर तिथं पोचल्यावर काही एवढा या नाही, पण आता गाडीवर तुम्हाला सगळं काय आहे ते बघून घ्या गाडीवर. अरे एवढा तिकडे कोणवा जास्ती बोलायला नाही.
मशाला चालल्यात मग काही इकली माणसा.
यो बा आम्ही पोचल्या
धुमं चालू धुमं चालू.
मुलगावमध्ये पोचल्या साडूंच्या घरी. यो बा कोण आहे इथं बाहेर, कोण आहे बघू बाहेर <laughs> गावामधले.
यो बघ योच ना वाटत. हा योच. <laughs>
अरे भाव इकडे पाखरांचा करा आवाज. आले आले दाखवतो मी तुम्हाला. आले आले इकडे बघा काय बनवतं. तुम्ही विचार करा प्रत्येक ब्लॉग मध्ये जेवण बनवत दुसरं काही. आणि साडू पण आलेले आहेत, खूप मजा आम्ही केलेली आहे येताना.
बघा आता.
यो बघा तुम्हाला वाटतं दादा नुसता खातंय, बघा किती मेहनत असतं. यो चिकन बिर्याणी घेतले करी, त्याला यो चिकन मेहनत करून घेतले. जाम मेहनत करता मी सकाळपासून सहा वाजल्यापासून उठल्यावर. तुम्हाला माहित मी सहा वाजता उठाव. तिकडे लागला कोंबड्यांचा करायला, तर आज इथं कोंबड्यांचा करायला नाही, पण कोंबड्यांचा जो बघ कोंबड्यांचाच काम करले पीस आहे. तिकडे लागला चालू दे बघ.
इकडे बघ गावणी झालं.
तुम्हाला कोंबड्यांची माहिती मी सगळीच देत आहो.
गावण्यांची माहिती वैशू, गावण्यांची कशी माहिती? पीठ का पका काळवायला लागतं.
मी हात धुवून घेता थोडा.
चिकन मेड केला मी स्वतः, सहा वाजल्यापासून उठल्यावर खूप मेहनत चालू माझी. आणि ही सगळी आता यांना मी उठवले सगळ्यांना, सगळी आता तयारी करताना इथं किचन मध्ये आहो इकडं साडूंच्या गावी मुलगावला, मुलगाव बदलापूर दुबई. तर इथून म्हसा जवळ आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे येऊन राहिले. इथून अर्ध्या तासात काही अजून माणसं येणार आहेत, त्यांची आम्ही वाट बघतो. <laughs> अजून माणसं येणार आहे. बिर्याणी बनवले दहा किलोची, तर ती सगळी खातील, काही टेन्शन नाही तसा. पण आता कालपासून ब्लॉग ते चालू, आम्ही गाडीवर काही मजा केली. तुम्ही जेव्हा बघील तर मयूर जेव्हा बघेल ना तो ब्लॉग गाडीवरला, तेव्हा आयुषला जाम शिवा देणार आहे, कारण फुल स्पीडला होते, जवळजवळ ऐंशीच्या स्पीडला चालते ती गाडी.
एवढी स्पीड.
चाळीसच्या वरती कधी गेली नाही मावल्या, ऐंशीच्या स्पीडला आम्ही आलो, जाम मजा करीत आलो. तर आता हा ब्लॉग कंटिन्यू करा, हा ब्लॉग मोठा होणार आहे. आज कोंबड्यांचा तुम्हाला ना ब्लॉग बघायला भेटला, उद्या भेटेल, आज नको, कारण आज कोंबड्या आता उपाशी असतील हा, जाम टेन्शन मध्ये. नको हे बघ सगळे वडापाव खातात बघा. हे सगळं वडापाव मी स्वतः बनवले सकाळी सहा वाजल्यापासून उठून. चटणी बघा, चटणी तो उल्हास कामोठे खातो ना, त्याच्यापेक्षा जास्त तिखट मी खाता. ही चटणी कशी माहिती, दोनशे मिरच्यांची चटणी आहे. हे किती तिखट आहे चटणी ना, ते बघ, ते बघ कशी औषधी करतात मी बघा हो. आणि हे सगळं आता मी एकटा खाणार आहे. वीस वडापाव खायची मला चॅलेंज आहे, कोणी बी आम्हाला समोर
ते तुला कवा बने का
सगळं तेच लागतं. मस्त ना तो बघ, तुम्हाला दाखवतो बघ, बघा असा टेस्ट आहे ना. आणि हे बघ काही पण मी किती बी खाता.
मुलगावचा स्पेशल वडापाव.
तर आम्ही आता बराच टाइम झाले निघले आहो. मी झोपलो होतो, ब्लॉग करत होता याद नव्हता. तर दुसरी एक गाडी मागे येतं, अजून एक बाईक येतं, म्हणजे ऍक्टिवाची बाईक येतं. तर बहुतेक आता आम्ही पोहोचल्यावर, आता डायरेक्ट पोहोचल्यावर व्हिडिओ काढीन, परत झोपता आता मी. तर मागे दाखवतो कोण कोण आले बघा. बघा सगळे ऋषी बिशी आलेला आहे बघा. रोड बरा आहे, आता पुरं कसा बघायला लागेल. सध्या मी डायरेक्ट आता म्हशामध्ये बघ सगळी बकर <laughs> सगळे बकरे खातान सरतान बघा, शिंगा खातान आले सगळ्या.
करतन.
आणि इकडं हे बघ शिंगा खातान, कशा वाटतात शिंगा?
पहिले आम्ही स्टार्टिंगला आलो आणि शेंगांच्याच मागे लागलो.
हो ना, शिंगात खातान सगळी. जाम गर्दी इकडं बघा, इथं काहीच नाही. इथं फक्त एक पार्किंगची इथं जवळ सामने दाखवतात, दुनियाची गर्दी.
काय काय बोलते?
लाचचा दिवस आहे म्हणून.
हा.
एक कसा वाटत? खराब वाटत त्याला, खराब. बघा मागे तुम्हाला दिसत असेल, आता समोरच्या मी दाखवीन, पक्की गर्दी आहे, जाम धूल उडतं. चालल्या मंदिरात बघतो दर्शन आता काय आहे ते. आणि माणसं येतात त्यामुळे आम्ही थांबलो थोडा, पण गर्दी जामच आहे. तुम्हाला दाखवतो बघ समोर. यो जिग्नेश, साडू जिग्नेशची वाट बघताना, हे बघ साडू जिग्नेशची वाट बघताना जिग्नेश तिकडे. गर्दी बघा, फुल गर्दी. शेवटचा दिवस आज, आज मसा बनवणार आहे म्हणून. बघ इथं मंदिराच्या बाजूला गर्दी झाली खूप नारळ फोडण्यासाठी. दरवर्षी आम्ही येतो तेव्हा नारळ फोडतो तिथे, दरवर्षाचा आमचा नियमच आहे तो. यावेळेस आयुषला दिले ती संधी नारळ फोडायची. आयुष जा तिकडे पुढं, ये बघ इथं नारळ फोड. थांबा जा साडू. अरे बाबा आयुषनी जोर घेतले नारळ फोडायला तरी फुटला नाही. फायनली फुटलेला आहे नारळ. खूप गर्दी झाली इकडे नारळ फोडण्यासाठी. आणि इकडे बघा जत्रा पण भरले, आकाशी पालना बघा. जिकडे जाल तिकडे गर्दी, जाम गर्दी आहे आज मशाला.
चला चला पुढे.
इकडे बघा यांना बी जाम काय झाले, चला चला बोलतो पुढं. ते पण काय करतील आता, गर्दीत तेवढी येत, जाम गर्दी आहे.
या तिकडे नाल.